जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत मुंबई APMC Mumbai, Navi Mumbai, Vashi मार्केटचे कांदा बाजारभाव 4 सप्टेंबर 2024 रोजीचे. आज मुंबईमध्ये कांदा आवक 82 गाडी कांदा आवक आली होती, म्हणजे 17,440 पिशवी. बाजारभाव पाहूयात. मुंबईमध्ये पुणा व ओतूर पट्ट्यातील कांद्यांना 420 ते 430 रुपये असा कांद्याला बाजारभाव होता, तर सुपर मोठा 400 ते 420 रुपयापर्यंत विकला गेला. मीडियम सुपर कांदा 370 ते 390 रुपये, जनरल कांदे 370 ते 400 रुपये, गोल्टा 300 ते 350, गोल्टी 250 ते 280, चिंगळी 170 ते 230, सिंगलपत्ती 280 350, डागी सुपर 200 ते 300 असा बाजारभाव मुंबई APMCमध्ये पाहायला मिळाला. नाशिक पट्ट्यातले बाजारभाव हे सारखेच, म्हणजे 430 रुपयापर्यंत मुंबईला होते. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.